फू फू. तर नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. संडे स्पेशल मस्तपैकी चिंबोरी आहे ना, तर चिंबोरीची रेसिपी बनवू आपण. तर चला चिंबोरी पहिले मस्तपैकी स्वच्छ पाण्यात धुवून घेऊया. चला पाहूया. चिंबोरीची रेसिपी बनवायची आहे, तर पहिले लसूण ठेचून घेते आणि आपल्या चिंबोऱ्या पाहूया किती आहेत. तर तर चला आता चिंबोऱ्या मस्तपैकी आपण स्वच्छ पाण्यात धुवून घेऊ. ते बांधलेले आहे बघ, शिंगरा मोडून घेऊ. सिंगलच आहे, एक मोडलेला आहे त्याचा. चिंबोरा मस्त स्वच्छ पाण्यात धुवून घेऊ. की कुर्ले आहे, ही कुर्ले आहे, सुटली ती, हा ही सुटलेली आहे. टाक त्याच्यात डायरेक्ट, टाक त्याच्यात.
नको थांबा आधी.
तर एक बांधलेली होती ती सुटली, ते बांधले तिला तोडून घेऊ. कुर्ला आहे मस्त पैकी भरलेला आहे, साईज बघा जबरदस्त आहे. तर मस्तपैकी पाच चिंबोऱ्या आणलेल्या आहेत, त्या मस्तपैकी स्वच्छ असे मस्तपैकी धुवून झालेल्या आहेत, साफ बीफ केले ना आता. तर त्यांना मस्तपैकी आता कटिंग करून घेऊ. मस्तपैकी भरलेले आहेत. हो किती भरले, दोन तर दिवस भरलेलेच आहेत. ते आपण भरले तीन भरलेले आहेत एकूण, एक दोन तीन चार, आणि ही पण चेक करू आपण. चार तर भरलेले आहेत. तर आता याच्यात मस्तपैकी काहीतरी रेसिपी आपण करणार आहोत कालवण म्हणूनच मस्तपैकी रशाला. तर चला पहिले आता कटिंग करून घेऊ. सर संडे स्पेशल मस्तपैकी चिंबोऱ्या स्पेशल. तर चला आता आपण चिंबोरे जे आपले मस्तपैकी आता कटिंग करून घेऊया. चला वा, पहिलीच मग पहिला वर भरलेले आहेत मस्तपैकी.
पिवळा गोर पिवळावाला नाही म्हणा आवडत.
दुसरी आणि दुसरी पण हो माझ्यासोबत ही माझ्या मग तूच खा.
ई माझ्या नावावर.
तिसरी बघूया भरलेली आहे काय.
वा, तिसरी पण भरलेली आहे मस्तपैकी. चार चौकात हाताला लागेल. मार पटका तसंच, मार पटका परत.
आई शपथ, तितकी यानं लाल नाही.
हिला लाल लाल पाहिजे होती, हिला रेड रेड आवडतंय.
मला लाल आवडत.
हा मग ही असेल की याच्यामध्ये आहे बघ. हा ही लालेला एकदम I think. वा, येलोवाला गोर आवडत नाही बोलते, तो पण चांगलाच लागतंय. तर चला आता मस्तपैकी कटिंग करून झालेलं आहे, रेसिपी बनवून स्टार्ट करू जरा आता रेसिपी बनवायला आपण. आता आपण त्याच्यात टाकणार आहोत दे कुठला पत्ता आहे? तेजपत्ता. तेजपत्ता टाकूया मस्तपैकी.
मी तू खाला टमाट.
त्याला त्या साईडला मस्तपैकी आपलं टॅमॅटो, कोथिंबीर, लसूण, मिरची, टॅमॅटो असं कटिंग, कांदा बिंदा कटिंग करून झालेला आहे. थोडा का टॅमॅटो कमी पडला तर कटिंग करते म्हणजे. मस्तपैकी. तर पहिला लसूण टाकूया. लसूण पूर्णपणे शिजवून घेऊ मस्तपैकी. तर चला सर्वात आधी काय टाकलंस म्हणजे लसूण, त्याच्यानंतर कांदा.
लसूण, कांदा
तर टॅमॅटो का नाही लगेच टाकलास?
नंतर टाकायचं.
कांदा पूर्णपणे शिजवून घेऊ. एका साईडला कांदा शिजते मस्तपैकी आणि या साईडला चिंबोऱ्या आपल्या मस्तपैकी भरलेल्या चिंबोऱ्या रेडीच आहेत. हो ते तुला ही हां हां तूच खा, तूच खा. या भरलेल्या आहेत गोराच्या, त्या तुला पाहिजे, खा बाबा तूच खा.
एकच, सॉरी, दोन निघाल्या,
हा ठीक आहे. बा अ, बाकी सगळ्या फुसक्या कशा काय बघ, त्याच्याशी दोनच तुला खावायचे आहेत.
दोनच निघाल्या त्या. बाकी सगळ्या त्या आपल्या नवरा.
हा ते त्या आम्ही खाऊ त्या. आता टॅमॅटो टाकून घेऊ.
टॅमॅटो मिरची एकदा.
टॅमॅटो मिरची सोबतच ती पण शिजवून घेऊ पूर्णपणे. झोपलंय आपली. दादा काय काय खाशील? चे आ अंडू राईस, याला अंडू राईसच आवडते. तर चला मस्त की आपली फोडणी रेडी झालेला आहे. आता टाकू आपण आपले नेहमीचे असतात ते आगरी कोली मसाले.
आधी कोथिंबीर,
राहतेली कोथिंबीर टाकून घेऊ. शिंगऱ्याची साईजच बघा, एक नंबर साईज आहे. तर चला आता आपले मसाले मस्तपैकी जे असतात नेहमीप्रमाणे ते, तर एवढेच टाकला थोडासा
हळद
हळद.
आणि हा आगरी गोल मसाला.
चला कुठेतरी नेवाला. काय पाहिजे बाबू? हा टॅमॅटो. ए आई आईला टॅमॅटो दे का आपण, त्याला टॅमॅटो आवडतंय. तर मसाले टाकलेत आपले मस्तपैकी.
शिजून दे.
एक पाच मिनिट शिजून द्या मसाले पूर्णपणे. काय हा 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 कसा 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 नाही का. फायनली आपला चिंबोऱ्या टाकून घेऊ. आणि चिंबोऱ्यांचं पाणी पण तो पण टाकला त्याच्यामध्ये मस्तपैकी गाठलून घेऊ, म्हणजे मसाले पूर्णपणे लागतील. पाणी टाकलाय,
आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा पाणी टाकायचं
आपलं डिपेंड असते, आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा पाणी टाकायचा. म्हणजे
आणि राहिला आता मीठ.
तर मस्तपैकी आता मसाले बिसाले वगैरे चिंबोरीवर टाकला, मीठ बीठ टाकलाय चवीनुसार. ते एक दहा मिनटं शिजत ठेवू आणि त्याच्यानंतर आपण बघू शिजल्यात की नाही चेक करू.
बघू शिजल्यात की ना.
आता टाकून देऊ, वाटण रेडी करू. आणि त्याच्यानंतरला ज्या चिंबोऱ्यांचे नांगे आहेत त्याचा आपण मिक्सरला लावून मस्तपैकी बारीक बारीक करू, वाटण करू तो पण, आणि ते आपण टाकायचे आहेत मस्तपैकी. तर पहिले खोबरा शिजवून घेऊ, भाजून घेऊ.
भाजून
तर चिंबोऱ्यांच्या ज्या नंग्या होत्या तर त्या मस्तपैकी आता मिक्सरला लावल्यात. आणि या पाहू शकता तुम्ही मिक्सरला लावल्यात, त्यांच्याने वाटण केलं त्यांचं, म्हणजे एकदम खिमा केला त्यांचा. तर आता त्या मस्तपैकी आता गाळणीमध्ये घालू, म्हणजे जे शिंगऱ्यांचे हे असतात कोस ते म्हणजे रसामध्ये नको टाकायला म्हणून घालून घेऊ पूर्णपणे, पूर्णपणे घालून घेऊ. आणि मग ही ग्रेव्ही मस्तपैकी टाकू कालवणामध्ये आपल्या. एवढी घाण एवढी घाण निघाली चिंबोरीच्या नाक्यातून, हे बघा एवढी घाण निघाली एवढी. आणि हा रस्सा आहे तो आता आपण कालवणामध्ये टाकून देऊ. म्हणजे चिंबोऱ्याचा म्हणजे वापर करता येते आपल्याला. तर चला आपण टाकून पहिले उघडून बघू. चला आता चिंबोऱ्यांच्या पायांचा रस्सा आपण टाकून घेऊ.
सोबत वाटणं पण टाक.
आणि वाटण पण टाकून घेऊ, वाटण टाकून घेऊ. म्हणजे वाटण टाकलं की याचा रस्सा मस्तपैकी असा घट्ट होतो. मस्तपैकी आता घाटणी मारू. फायनली आपली चिंबोरा रेसिपी मस्तपैकी रेडी झालेली आहे. तर व्हिडिओ बघितले असेल तर शेवटपर्यंत तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तोही नक्की करा. फू फू फू.